नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत आहे. दोन हजार चोवीसमध्ये असं असेल ना की आपण चेकलिस्ट बनवली आणि त्याच्यामधल्या काही इच्छा आपल्या पूर्ण झाल्या नाही, त्यामधली मी पण आहे एक, की मी पण विचार केला की हे काम असं व्हायला पाहिजे, यावर्षी एवढं टार्गेट पूर्ण व्हायला पाहिजे, पण नाही झालं. म्हणतात ना, तुमचा लक आणि तुमची मेहनत कुठेतरी कमी पडत आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये असं न होण्यासाठी मी आपल्या सर्वांसाठी एक उपाय घेऊन आली आहे आणि पर्सनली मी स्वतः करते. मी जेव्हा स्वतः उपाय करते तेव्हाच मी आपल्या सगळ्यांना हे उपाय देत असते. माझे नेहमी प्रयत्न असतात की तुम्ही माझ्यापर्यंत नाही पोहोचू शकत. खूप जण म्हणतात की तुमची फी खूप आहे, तुमच्यापर्यंत मी नाही पोहोचू शकत. तर आपल्या या swami realization चॅनलवरती मी उपाय आपल्या सगळ्यांना शेअर करत असते आणि प्रयत्न करते की तुम्ही हे उपाय करा. मी आज पण रिस-, रिक्वेस्ट करते आपल्या सगळ्यांना की आपल्या चॅनलवरचे हे उपाय खरंच मनोभावे करा, खूप चांगले रिझल्ट आहे. तर आता आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये काय उपाय केल्याने काय मिळेल? जर तुम्हाला Success मिळत नाही, तुमचा बिझनेस ग्रोथ करत नाही, तुमच्यामध्ये खूप, अ, भीती आहे की मी करू की नाही, हे काम कसं होईल, एक्झाममध्ये पास होत नाही आहे, इंटरव्ह्यू क्रॅक करत नाही आहे, भरपूर काही समस्या आहेत आपल्याला आणि आपण मानव त्याच्यामध्येच मरेपर्यंत किडीवर जाईपर्यंत हेच असतं, हे नाही झालं, ते नाही झालं, याने ते म्हटलं, त्याने ते म्हटलं, या गोष्टी तर खूप वेगळ्या आहेत. पण माझ्यासोबत कसं काय चांगलं होईल? जसं दोन हजार पंचवीसची तुम्ही बेरीज केली, पूर्ण टोटल केली तर नाईन येतं. नाईन काय असतो आपल्या कुंडलीमध्ये? मंगळ असतो. आणि मंगळ ग्रहाचा जेव्हा शोध लागला तो ऑरेंज कलरमध्ये दिसला होता. मग आपण हनुमानजींना बघा, ते ऑरेंज कलरमध्ये दिसतात, हातामध्ये पर्वत घेतात आणि उडतात, म्हणजे आपले संकट दूर करतात. तसंच त्यांनी रामजींना त्यांची, त्यांचं जे वैभव्य होतं ते वापस केलं, त्यांची सीता दिली, पण स्वतः संकटामध्ये पडले, श्रीलंकेला गेले. अ, रावणाची पूर्ण लंका जी सोन्याची होती ते एका शेपटीने जाळून टाकली आणि त्यांना स्वतःलाही दुखापत झाल्या. तशाच प्रकारे आपलं जीवन असतं की आपण खूप संघर्ष करत आहे पण आपल्याला शुभ आणि लाभ नाही मिळत आहे. जुन्या लोकांना म्हणायचो ना आपण, कसं चाललंय तुमचं, तर ते म्हणायचे सगळं मंगळ मंगळ आहे. मग आपलं मंगळ चांगलं कसं होणार याविषयी बोलणार आहे. आपल्याला पूर्ण वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये हा उपाय करायचा आहे. रोज एक तारखेपासून सकाळी पहाटे लवकर उठायचं. उठल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये लाल आसनावरती बसा, हनुमान चालीसा हातामध्ये घ्या. पण हनुमान चालीसा म्हणायच्या आधी एक तांब्याचा ग्लास घ्यायचा या चांदीचा असेल तुमच्याकडे, तो पाण्याने समोर भरून ठेवा आणि ती हनुमान चालीसा हातात घेतल्यानंतर आधी रामजींना आवाहन द्या. श्रीराम जय राम हा जो मंत्र आहे हा अकरा वेळा म्हणायचं, कारण हनुमानजींच्या पूर्ण बॉडीमध्ये, त्यांच्या रगरगमध्ये, एक एक श्वासामध्ये रामजी बसले. तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता तर कंपाऊंडर थ्रू जाता ना, कंपाऊंडरकडे आपण नंबर लावत असतो, मग कंपाऊंडर आपल्याला सांगतो की आता तुम्हाला डॉक्टरकडे जायचं आहे. मग तशाच प्रकारे आपल्याला रामजींना आवाहन द्यायचं आहे. मग रामजी हनुमानजींना सांगतील की अरे हिची हिची याची ही समस्या आहे, तुला हे काम करायचं आहे.
मग जेव्हा आपण हनुमान चालीसा सुरू करू अकरा वेळा श्रीराम जयराम म्हणणं झाल्यानंतर, तर हनुमान चालीसामध्ये आखरीला एक लाईन येतं, तुलसीदास सदा हरिचेरा. जे तुलसीदासजी होते त्यांनी हे त्यांच्या स्वतःसाठी हनुमान चालीसा म्हटली होती, मग ती त्यांना पावन झाली. मग आपण कित्येक वेळा जेव्हा क्लायंट माझ्याशी बोलतात तर विचारतात, मी हनुमान चालीसा म्हणते पण नियमच माहीत नाहीत ना, तुम्ही तुमच्यासाठी म्हणत आहे पण तुमचं नाव कुठे घेतलंय. म्हणून तुलसीदासजींच्या जागेवरती जसं मी माझं नाव घेते, किरण सदाहरी चेरा, तुम्ही तुमचं नाव घ्यायचं आणि हनुमान चालीसा पूर्ण कंप्लीट करायची. हनुमानजींना जे पण तुमचं संकट असेल ती तुमची इच्छा सांगायची, ते पाणी तुम्ही समोर ठेवलेलं ते पिऊन घ्यायचं. ते पाणी तुमच्यासाठी एक व्हायब्रेशन पॉझिटिव्हिटी राहील. तुम्ही ऑफिसला जाता, कुठे बाहेर जाताय, पाण्याची बॉटल सोबत नेताय, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाका, दिवसभर ते पाणी तुम्हाला पॉझिटिव्हिटी देईल, निगेटिव्हिटी दूर होईल. कोणाला खूप बिमाऱ्या असतात, लगातार टॅबलेट्स टॅबलेट्स चालू असतात, तर हे पाणी तुम्ही जेव्हा पिता, चांदीत जर पित असेल तर चांदी बॉडीला थंडावा देते आणि तांब तुमच्या सात चक्रा बॅलन्स करते, तुमची स्किन क्लिअर करतं. जर तुम्ही हा उपाय करणार तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. रोज करा आणि याचा अनुभव घ्या. धन्यवाद.